नांदेड शहरामध्ये प्रथमच पुणे, नाशिक, हैदराबाद, बंगळुरू, औरंगाबाद, परभणी, लातूर येथील सुप्रसिद्ध नॅचरोपॅथी आणि ॲक्युथेरपिस्ट चेरोप्रॅक्टिस डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शांचा वेदनामुक्त कॅम्प नांदेड इथं दिनांक एकोणीस, वीस आणि एकवीस जून रोजी तीन दिवस आयोजित करण्यात आला आहे. जुनाट वेदनाग्रस्तांनी दहा ते पंधरा मिनिटातच वेदनामुक्त व्हावं असं आवाहन डॉक्टर अली यांनी केलं आहे. नांदेड शहरामध्ये प्रथमच पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बंगळूर, औरंगाबाद, परभणी आणि लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Ali Shaikh यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प नांदेड इथं दिनांक एकोणीस, वीस, एकवीस जून रोजी तीन दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शानं मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, न साखडणं, दबणं, मणक्याचे आजार कमी होतात आणि दहा ते पंधरा मिनिटामध्ये वेदना गायब होतात. या कॅम्पचा आतापर्यंत लाखो रुग्णांनी लाभ घेतला आहे. आपणही जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित आयुष औषधांचा नांदेडकरांनी एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसंच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी सत्तर तीस शून्य तीन वीस चौदा या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर अली यांनी केलं आहे.
माझं सायटिकाचा प्रॉब्लेम आहे.
ओके. किती दिवसापासून त्रास होत आहे?
एक दीड वर्ष झाले.
म्हणजे सायटिकामध्ये तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होत होता?
म्हणजे कमरेत पेन होत होतं, मांडीत, खाली गोट्यापाशी.
आणि किती दिवसापासून होत आहे?
एक दीड वर्ष झाले.
एक दीड वर्षापासून तुम्ही बेजार आहे.
हो.
मग डॉक्टरना वगैरे नाही दाखविलं?
दाखवलं, सगळ्यांना दाखवलं, ऑपरेशन सांगितलं होतं.
ऑपरेशन सांगितलं?
हो.
म्हणजे किती डॉक्टरांना दाखवलं एक एका वर्षामध्ये?
एक दोन चार डॉक्टरांना तरी दाखवलं.
चार डॉक्टरांना दाखवलं, त्याच्यामध्ये एक ऑपरेशन सांगितलं.
हो.
तर ऑपरेशनला किती खर्च सांगितलं होतं?
ऑपरेशन सांग आम्ही तर ऑपरेशन करायचं नाहीच ठरवलं होतं.
Okay okay.
एक मालिशवाल्याला पण दाखवलं होतं, मालिश करून पण झालं, नाहीच काही फरक पडलेला.
ओके.
असं.
आपले जे डॉक्टर, आपले जे थेरपिस्ट अली सर आले तिथं पुण्यामध्ये, त्यांच्या थेरपीनं तुमचा जी एक वर्षाचा त्रास होता ते किती मिनिटामध्ये क्लिअर झालं पूर्ण?
हां हां. अगदी पंधरा मिनटामध्ये.
मेरे पास नसों की बहुत तकलीफ थी, हाथ उठ नहीं पाता था, अंदरूनी बहुत सारी तकलीफें थी, गर्दन ऐसे फिरा नहीं सकती थी, अल्हम्दुलिल्लाह ऐसे फिरा रही हूँ, नीचे ऊपर करने में बहुत तकलीफ थी, बहुत सारा दर्द।
इत, इतना दर्द था तो कब से कब से प्रॉब्लम थे ये?
ये मेरे को दस साल से था जी।
दस साल से? तो किधर डॉक्टर को वगैरह नहीं बताए?
नहीं, ऐसे ऐसे ही सारे डॉक्टर को बताते रहे, दर्द की गोली लेके खाते रहे, कंपलसरी नसों को नहीं बताई।
जब तक अच्छा जब तक ये अच्छा लगता था, सिर्फ गोली जब तक खाते जब तक.
हाँ बस बस, वो दो दिन ही अच्छा लगता, तीसरे दिन तो फिर बर्दाश्त करते थे बस।
तो अभी डॉक्टर ओके, तो अभी डॉक्टर शेख अली साहब है पुणे से, उनके थेरेपी से आपका जो कितने साल का दर्द था?
फिर जी दस दस बारह साल का दर्द है अल्हम्दुलिल्लाह, आधे घंटे में किधर चलेगा पता ही नहीं चला कि मुझे है था ये दर्द का, सिर्फ आधे घंटे।
दस बारह साल का, तो सिर्फ आधे घंटे में? तो डॉक्टर साहब ने अंदर गोली वगैरह खिलाई होंगी आपको?
नहीं, कुछ भी नहीं, सिर्फ मसाज किया, इधर हाथ वही नहीं तो मसाज किया, आराम से बहुत बेहतरीन इलाज किया और अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला डॉक्टर को भी अच्छा रखे.
गोली भी नहीं खिलाई? जी.
आने वाले पेशेंट का जो, जो दुआ ले रहे, दुआ देने की ज़रूरत नहीं, वो खुद निकल पा रहे.
एक साल से, एक साल हो गया तकरीबन. मैं बाइक बाइक चला रहा था असल में, तो मेरे ये हाथ को अचानक से सामने साइकिल वाला आ गया तो झटका लग गया ज़ोर से.
एक अच्छा, एक साल से आपके हाथ का प्रॉब्लम था, यानी कि तकरीबन आज एक साल हो गया.
जी, एक हाथ एक साल हो गया.
तो डॉक्टर को वगैरह नहीं बताया आपने?
तीन चार जगह बताया, न्यूरो न्यूरो तक गया, एम आर आई के, हाँ जी, एम आर आई के लिए मशवरा दे रहे थे, लेकिन मैं नहीं करा.
क्या बोले डॉक्टर ने फिर? न्यूरो तक जाके आए?
तो आप कल पता, हाँ
ओके, तो आपने डॉक्टर अली से शेख सर आए पुणे से, इनके थेरेपी से आपका जो एक साल का दर्द था, जो हाथ ऊपर नहीं जा रहा था, तो अल्हम्दुलिल्लाह कितने मिनट के अंदर चालू हो गया वो?
जी जी जी, तो जी जी जी, सिर्फ दस मिनट में. अभी दस मिनट में जो थेरेपी की है उससे मुझे इतना रिलीफ हुआ कि आज मेरा हाथ जो सीधा उठ नहीं पाता था, ये मैं सीधा उठा सक रहा हूँ और बिना बिना किसी तकलीफ के, बिना बिना तकलीफ.
सिर्फ दस मिनट में. माशाल्लाह माशाल्लाह, बिना कुछ तकलीफ है. और पहले अगर उठाए तो क्या होता था?
मैं यहाँ तक जाता था मुश्किल से, और फिर उठाने में तकलीफ होती तो मैं छोड़ देता था नीचे.
हाँ, यानी कि इतनी तकलीफ थी, यानी कि एक साल से आप तकलीफ में.
जी जी, बहुत तकलीफ थी. और ऐसा चलते फिरते मुझे तकलीफ नहीं होती थी, जैसा बाल्टी उठाए या कुछ वज़न उठाए, शटर उठाने नहीं आता था, तो ये तकलीफ मैं थोड़ा इग्नोर करता गया.
हम्म हम्म तो अंदर अंदर डॉक्टर साहब ने कितने गोलियां खिलाई आपको?
कौन से?
गोली कितने खिलाई अभी?
अभी फिर गोली दवा कुछ नहीं, सिर्फ सिर्फ थेरेपी की है.
गोली नहीं खिलाए, इंजेक्शन दिए होंगे फिर आपको.
नहीं, कुछ नहीं, सिर्फ थे, मालिश किए हैं और कुछ थेरेपी, फिजियोथेरेपी.
गोली नहीं, इंजेक्शन नहीं, कुछ नहीं. आपलं कुठून आलो आपण?
संजय राऊत, नांदेड.
नांदेडमधून. तुम्ही आपलं नांदेडमध्ये आलो. ओके, काय त्रास होतो आपल्याला?
कमरेचा त्रास होता आणि पायाला आणि हाताला त्रास होता.
म्हणजे पायाला पण हाताला पण त्रास होतो, मुंग्या वगैरे येत होत्या काय?
मुंग्या होत्या. हां,
ओके, उठता बसता त्रास होत होतं कमरेमध्ये.
हो, कमरे जवळपास पाच सहा वर्षापासून.
किती वर्षापासून होतं आहे? पाच सहा वर्षापासून.
हो, दाखवलं त्यांना.
मग इथं डॉक्टरना वगैरे नाही दाखविलं? काय म्हणले मग डॉक्टर?
गॅप वगैरे आहे म्हणजे गॅप आहे म्हणजे नाही, ऑपरेशन वगैरे काही नाही, गोळ्या दिल्या.
गॅप आहे म्हणले. काय ऑपरेशन वगैरे म्हणले का? ऑपरेशन नाही, म्हणजे फक्त गोळ्या वगैरे दिल्या तोपर्यंत चांगलं वाटलं.
हो,
ओके, मग पुण्याचे डॉक्टर शेख अली साहेब आले, त्यांच्या थेरपीनं तुमचा ते दोन चार वर्षाचा त्रास होता ते किती मिनिटामध्ये क्लिअर झालं?
एका पंधरा मिनटात कमी झालं.
फक्त पंधरा मिनिटामध्ये.
पंधरा मिनटात.
मग डॉक्टर साहेबांनी किती गोळ्या दिल्या मध्ये खायला?
काहीच दिलं नाही तसं.
N T V news Marathi, Nanded.